शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एक SCT वैदिकची करिश्मा आपण त्याला म्हणूया, त्याचा अनुभव घेणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडं शेतकऱ्यांमध्ये SCT वैदिकचा बोलबाला का आहे? कारण SCT वैदिकमध्ये एकूण 60 दिवसामध्ये दामदुप्पट योजना आहे. आज कुठल्याही बँकेमध्ये, कुठल्याही तुमच्या पतसंस्थेमध्ये तुम्हाला एवढ्या वेगाने पैसे दुप्पट करून मिळणार नाही, परंतु शेतकऱ्यांची शेती ही अशी बँक आहे का तिथे तुम्हाला 60 दिवसामध्ये पैसे दामदुप्पट करून मिळतात, अगदी नगण्य भाव मिळाला तरी. आपण जे बघताय माझ्या दोन्ही बाजूला इथे आज जे कलिंगड आहेत हे सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी विष्णू बजरंग चव्हाण या शेतकऱ्यांचे हे कलिंगड आपल्या समोर आपण बघतो आहोत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी याचा प्लॉटवरती व्हिजिटचा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणारच आहे त्याच्यानंतर, परंतु हे आमच्याकडे जे पोहोचले आज तारीख आहे मित्रांनो 24 डिसेंबर 2024, बरोबर आहे. तर या आजच्या दिवशी म्हणजे मला वाटतं व्हिडिओ नंतर 15 एक दिवसांनी आज आपण इथे भेटतो आहोत आणि हे कलिंगड आज आपल्या समोर उपस्थित आहेत आणि वजन आपल्या समोर आहे. मित्रांनो, थंडीचे दिवस आहे, आपण सर्व जाणता थंडीमध्ये वाढ वेगाने होत नाही कुठल्याही पिकांची. लोक म्हणजे उगवण क्षमता नाही म्हणून त्याची लागवडच करत नाही. अशा कंडिशनमध्ये SCT वैदिकमध्ये काय क्षमता आहे, तुमच्या मातीची सुपीकता किती वाढते, ह्याचं एक स्वतंत्र आणि ज्वलंत असं उदाहरण आहे की शेतकऱ्याने साधारणतः 30 गुंठे क्षेत्रामध्ये या कलिंगडाची लागवड केली. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये RNPH कृषी अमृत याचा 3 किलोचा पर एकर अशा प्रकारे बेसल डोस टाकला. कृषी अमृतच्या 12 बॅग घेतल्या, त्याच्याबरोबर गो अमृत घेतलं, मिल्क चार्जरने बनलेलं शेणाचं खत गो अमृत, आणि त्या सोबतीने त्यांनी SSM mix केलं, 2-2-1-2 या प्रमाणामध्ये SSM plus humus gold. आणि त्यानंतर त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंडी असल्यामुळे शिलाजीत ट्रीटमेंट जे आपलं ब्रह्मास्त्र आहे त्याचा वापर केला. मित्रांनो, या शेतकऱ्याचा आपण जर अभ्यास केला, त्यांनी बेसल डोस एक वेळा टाकला, त्याच्यामध्ये SSM add केलं आणि सोबत त्यांनी RNPHचं शिलाजीत ट्रीटमेंट एक वेळेस केली. त्यानंतर LSQ बेसच्या 2 शिलाजीत ट्रीटमेंट केल्या. मित्रांनो, 3 शिलाजीत ट्रीटमेंट, एक SSM आणि एक RNPHचा बेसल डोस अशा प्रकारचं पोषण दिल्यानंतर 75,000 रुपये त्यांनी खर्च केला. टोटल सगळा सर्व 75,000 रुपये खर्च झाला. मित्रांनो, बाजारभाव अतिशय थंडीमुळे कमी होते, तरी पण त्यांना या पूर्ण 30 गुंठ्यातून 22 टन माल मिळाला. सरासरी वजन आपण बघताय की त्यांचा 6 किलोच्या वरचा माल त्यांचा जवळजवळ 20% निघाला. त्याचबरोबर आपण जे बघता इथे 4 किलोचा 60% आणि 4 किलोच्या खाली त्यांचा 20% माल निघाला. मित्रांनो, आज आपण बघतो की थंडीमध्ये हे मुळात उन्हाळ्याचं पीक आहे, थंडीमध्ये याची कोणी लागवड करत नाही. आणि आज आपण बघतो की 75,000 रुपये खर्च करून त्यांनी ताकद भरपूर लावली आहे, खर्च नक्कीच जास्त आहे, परंतु त्या तुलनेमध्ये जरी त्यांना मार्केटमध्ये जनरली बाजार 6 रुपये होते आणि त्यांना बाजार 8 रुपये मिळाला, 2 रुपये एक्स्ट्रा बाजार मिळाला, त्याच्यामध्ये असलेली गोडी, त्याच्यामध्ये असलेला गर. तरी पण त्यांनी एक चूक केली, ती म्हणजे ज्यावेळेस मी त्यांचा अभ्यास केला व्हिडिओचा, मला एक लक्षात आलं की त्यांनी पाणी मात्र दिवसाआड दिलेलं आहे. ते पाणी त्यांनी जर कमी केलं असतं तर मला वाटतं याची गोडी पण अजून वाढली असती, रेट पण 10 रुपयापर्यंत गेले असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, क्वालिटी अतिशय सुंदर आहे, म्हणूनच त्यांचे सुंदर पैसे झाले. त्यांनी 75,000 गुंतवले, 1,51,000 रुपये त्यांचे 60 दिवसात झाले. मला सांगा, कुठल्या बँकेमध्ये, कुठल्या पतसंस्थेमध्ये दाम दुप्पट योजना आहे जी 60 दिवसामध्ये दुप्पट करते? बरोबर आहे. तर अशा प्रकारे अतिशय अधिकृत, कायदेशीर अशा मार्गाने तुम्ही जमिनीचं पोषण केलं तर जमीन तुम्हाला कुठल्याही बँकेपेक्षा आणि पतसंस्थेपेक्षा दुप्पट पैसे करून देऊ शकते. हे शेतकऱ्याचं भलं झालं आणि त्याचबरोबर जो ग्राहक आहे त्याला सोनं खायला, अमृत खायला मिळतंय की नाही बघा. आपण एक कलिंगड कापून बघूया. कट करायला किती त्रास देते बघा. स्मेल ओके. आपण जर बघितलं एवढ्या थंडीमध्ये कलिंगड हे पीक येत नाही आणि आलं तर त्याची क्वालिटी आपल्याला मिळत नाही. आज आपण जर हे कलिंगड जर पाहिलं तर याची जर गुणवत्ता जर आपण पाहिली, आपण याची गुणवत्ता टेस्ट करूया. सगळीकडे त्याचा वास पसरलाय. आपण थोडंसं प्रतिक्रिया घेऊया.
हे हिवाळ्यातलं कलिंगड आहे, तरी पण त्याची जी गोडी आहे ती एकदम सुंदर आहे. जे खूप टेस्टी लागतंय ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी जो पार्ट खाल्ला होता तो एकदम कडेचा होता. तर अनेक वेळेस काय होतं की ज्यावेळेस आपण केमिकलचे कलिंगड खातो त्यावेळेस जे कडेचा पार्ट असतो किंवा कडेचा जो गर असतो तर त्याच्यामध्ये जी गोडी असते ती खूप कमी असते, जो मधला पार्ट असतो तिथं जास्त गोडी असते. परंतु ह्याच्या सगळ्या साईडनी जर पाहिलं तर गोडी एकदम चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कपासलेला कुठलाच भाग नाही. आज जर आपण पाहिलं तर असे मऊ मऊपणा त्या कलिंगडामध्ये येत असतो आणि त्यातला जो क्रंचीनेस आहे तो पूर्ण निघून जात असतो, तर तो ह्याच्यामध्ये अजिबात नाही आहे. आणि त्याचं आपण जो खाल्ल्यानंतर तो जो क्रंचीनेस आहे तो एकदम लगेच जाणवतो आणि खूप गोड असं कलिंगड आहे.
आपण जे कलिंगड खाल्लं आहे तर ते पूर्णपणे SCT वैदिकचं आहे. ते त्याच्यावरून लस्टर जे आहे तर त्याच्यावरूनच कळतं ते. आणि जो क्रंचीनेस आहे तो पण तिथं खूप जास्त प्रमाणात आहे. त्याच्या गोडी पण एकदम साखरसारखीच गोडी ती लागते. तर सगळ्यांनीच नक्की कलिंगड टेस्ट करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपलं शरीर हे साखर कारखाना आहे आणि त्या शरीररूपी साखर कारखान्याला साखर पुरवणारं जी काही अन्न आहे ते म्हणजे SCT वैदिकचं अन्न आहे. मित्रांनो, SCT वैदिकच्या माध्यमातून शेती करणं म्हणजे चला शेती करूया आनंदाने, आणि SCT वैदिकच्या माध्यमातून पिकलेला जो शेतमाल आहे तो ग्रहण करणं, तो अन्न म्हणून ग्रहण करणं खरं तर हे ग्राहकासाठी फार मोठी काय वरदान आहे, आरोग्याची संजीवनी आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी आज खूप सुंदर प्रकारे कलिंगड पिकवलेत. हिवाळ्यामध्ये जर अशा प्रकारे जर कलिंगड मिळू शकतात, कारण हे तर अपवाद आहे, तर तुम्ही कल्पना करा की इथून पुढच्या सीझनमध्ये तुम्हाला कशा प्रकारचं कलिंगड मिळेल. आणि सर्वात अधोरेखित करण्याची गोष्ट म्हणजे त्यांनी पाणी जास्त वापरलं, जे 8 दिवसातून एकदा द्यायला पाहिजे ते त्यांनी दिवसाआड वापरलं, कारण SCT वैदिकमध्ये पाणी कमी लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे कमीत कमी बाजार मिळाले, म्हणजे 6 रुपये हा मार्केटमधला रेट आणि 8 रुपये आपल्याला मिळालेला रेट, हे जर रेट जर पाहिले तर अतिशय कमी रेट आहे. ह्या रेटमध्ये कलिंगड परवडतच नाही, पण तरीसुद्धा दामदुप्पट मिळाले. आणि कलिंगड ह्या दिवसामध्ये एकूण 60 दिवसामध्ये it's a miracle, बरोबर आहे, कारण ते जनरली 90 दिवस घेतं थंडीमध्ये आणि 65 दिवस तर कंपनीचं रिकमेंडेशन आहे, बरोबर आहे. तर ते 7 दिवस लवकर आलं, तेही हिवाळ्यामध्ये, म्हणजे हे 15 दिवस शेतकऱ्याचे वाचले याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये खूप मोठा खर्चही त्याचा वाचतो आणि लवकर माल त्याचा तयार होतो. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप उल्लेखनीय आहेत, याचा आनंद सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असं मला यातून सांगायचं आहे. चला तर मग आपण संपूर्ण व्हिडिओचा आपण या ठिकाणी आनंद घेऊया. धन्यवाद.
सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
मी विष्णू बजरंग चव्हाण,
हां.
सोनाळा, तालुका जत, जिल्हा सांगली.
आता आपली कलिंगडाची व्हरायटी सर, कलिंगडाची व्हरायटी कोणती हो?
मेलोडी.
मेलोडी. लागण करून किती दिवस झाले?
लागण करून आज 49 दिवस झाले.
49. कलिंगड हे पीक किती दिवसाचं पीक आहे सर?
60 दिवसाचं.
60 दिवसाचं.
जास्तीत जास्त जर ही असेल तर 70 दिवसापर्यंत जाते.
70 दिवस आपण ठेवू शकतो हे, आहे की नाही?
ठेवू शकतो.
अजून किती दिवस अवकाश आहे?
ह्या वातावरण 70 दिवस घेत आहे, थंडीचा दिवस आहे.
थंडीचे दिवस आहेत, आहे की नाही?
आता हे आपण एकच कलिंगड चिरलं हे की नाही?
होय.
एका कलिंगडमध्ये किती पीस केले हो? मोजा बरं.
आता 6 पीस आहेत सध्या तरी, आणखीन अर्धा कलिंगड राहिले.
7 पीस आहे त्या हातात आणि अर्धा
1 2 3 4 5 6 7 आहे की नाही?
हां, 7 पीस आहेत,
7 आहेत, 7 पीस आहेत आणि हे
अर्ध आहे.
अर्धा कलिंगड अजून.
50% हातात आहे.
हां,
आणि ते बी पीस मोठे जाड आहेत असे.
दाखवा बरं जरा जाडी दाखवा बरं. हो काय जाड आहेत, म्हणजे नुसते उगाच बारीक बारीक काढत असे नाहीत.
नाही
एवढे मोठे पीस होऊन सुद्धा निम्म कलिंगड शिल्लक आहे. आणि त्याची जी पाठची बाहेरची जी पांढरी गोट आहे सर, हे हार्वेस्टिंगला कलिंगड आलेलं नाही असं हे सिद्ध होते, पूर्ण लाल झालेलं नाही,
सिद्ध होत आहे. नाही,
होय.
आहे की नाही? हे ज्यावेळेला सर कलिंगड हार्वेस्टिंगला येईल 70व्या दिवशी त्याची काय होईल, कलर कसा असेल याचा?
पूर्ण लाल गर्द कलर असणार आहे.
हां
हे जे पांढरी पट्टी राहिलेली ही पण देखील पूर्णपणे लाल होते.
हां,
आतमध्ये काही बिया अजून कवळ्या आहेत, त्या बिया देखील एकदम काळ्या.
काळ्या होऊन आता हे पांढऱ्या बिया दिसायला लागल्या, है नाही? हो, या सरांच्या हातात दिसते पूर्ण साधारण पांढऱ्या बिया आहेत, है नाही सर?
हो,
है की नाही? तर हे प्लॉट 49 दिवसाचा आहे. किती गुंठ क्षेत्र आहे सर हे?
हे 30 गुंठाचे क्षेत्र आहे.
लागण करून कुठल्या महिन्यात लागण केली सर?
20 ऑक्टोबरला लागण झाले बघा.
ऑक्टोबरला.
हां,
त्यावेळेला पाऊस चालू होता, पडत्या पावसातच लागण केली आहे की नाही?
चालू होतं, पडत्या पावसातच लागण आहे. हे सगळं ओलं होतं, मधला बेड गीड भेटलेलं होतं, सगळं ओलंच होतं.
ओलंच होतं.
होय.
हे अंतर किती आहे असं सरीतलं अंतर?
असं 6 बाय 2 सरीमधलं अंतर 6 आहे.
हां,
आणखीन 2 झिगझॅग पद्धतीनं रोपाची लागण केलेली आहे.
बर
2 ड्रिपरमधलं अंतर हे 1.5 फूट आहे.
बर, म्हणजे 6 बाय 2 वरती लागण केली झिगझॅग.
हां हां,
हे 6 फुटातले जे अंतर बघतोय सर, पाठीमाग जरा झूम करतोय, एकही इंच कुठं शिल्लक राहिलेलं नाही.
नाही,
कलिंगड्यामध्ये मुख्य समस्या काय माहिती आहे का सर? वेल्डिंगवर जाणे आहे की नाही?
वेल्डिंगवर जा. होय.
आता आपल्या किती रुपये बसली यात?
4000 रुपये बसले,
4000. एक तर रोपं कुठं वेल्डिंगवर गेले का हो?
नाही गेलं.
का बरं?
हा पूर्ण SCT वैदिकचा चमत्कार आहे सर.
चमत्कार. काय काय वापरलं आणि कसं कसं वापरलं जरा सांगा की.
पहिल्या बेसल डोसमध्ये 10 पोती कृषी अमृत वापरलं. RNPH जो आहे तो 3-3 किलोनं वापरला.
हां
आणखीन सम्राट शक्ती जी आहे ती 3-3 बॅगा वापरल्या आणि मिरॅकल 2 बॅगा, आणखीन ह्युमसच्या 2 बॅगा वापरल्या.
हां, बरं. ह्युमस गोल्डच्या 2 बॅगा वापरल्या.
2 बॅगा वापरल्या.
किती गुंठ्याला आहे?
30 गुंठे.
हे 30 गुंठ्याला.
30 गुंठ्याला ह्युमस गोल्ड 2 वापरण्याचं कारण काय सर?
शक्यतो करून कशी ही आमची माळावरची जमीन आहे एकत्रित. हे जर समोर दाखवलं तुम्हाला नुसतं असं कराड हे दिसतं, कराड दिसतं आणि इकडं
जरा झूम करतोय सर मी. पूर्ण जे क्षेत्र आहे आपल्या आजूबाजूला पूर्ण माळ क्षेत्र आहे,
हां कराड आहे पूर्ण, असं माथ्यावरचं क्षेत्र आहे, डोंगर माता आहे.
डोंगर मात आहे की नाही?
त्याच्यामुळं जमीन ही एकदम मुरमाड आहे, त्याच्यामुळे ह्युमस नाही आहे.
अंगचा कस अजिबात नाही. बर,
म्हणून त्याच्यासाठी म्हटलं की ह्युमसचं प्रमाण थोडंसं जास्त असावं म्हणून मी 2 बॅगा टाकल्या.
ह्युमस गोल्ड 2 वापर, फायदा काय झाला हो त्याचा?
त्याचा फायदा हा झाला की आत्ता आपण बघतायच आहे की आज 49 दिवस झालेले असताना देखील ग्रीनरी जी आहे पानावरची, ती ग्रीनरी आहे तशीच आहे आणि पानावरचा जो आकार आहे तो एकदम मोठे पान आहे त्या.
हम्म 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 पानं जर बघायला गेलो अगदी हिरवीगार आणि मोठे लाट आहेत, हे की नाही?
हा, मोठी गाठ आहे एकदम.
बर. आता वेलीला जर बघायला गेलो, एका वेलीला सेटिंग किती झाले हो?
आणि त्याच्या एका वेळेला कमीत कमी 3 तरी सेटिंग आहे.
आणि जे काय सेटिंग आहे ते साईज किती झाले सर?
एकदम साईज कमीत कमी 3.5 किलो आणि जास्तीत जास्त आता 5, 5.25 किलो ते 5.5 किलोपर्यंत आलेले आहे.
आता ह्याचं वजन वाढायचं वेळ किती असते माहिती आहे का सर?
50 ते 60 दिवसाच्या कालावधीमध्ये वजन सर्वात जास्त वाढतं.
म्हणजे अजून हे वजन वाढायचं वेळ नव्हे तरी सुद्धा किती वजन झाले सर आता?
वेळ नव्हे. कमी खालचं वजन आहे 3.5 किलो आणि वरचं वजन आहे 5.5 किलो सध्याला.
आत्ता सध्या ज्यावेळेला हार्वेस्टिंगला येईल त्याला काय वाटते सर आपल्याला?
वरचं जे आहे ते 6.5, 7च्या ॲव्हरेजपर्यंत येईल. खालचं जे आहे ते 4, 4.25, 4.5पर्यंत जातील.
माझ्या मते तर 5 किलोच्या आत कुठलं कलिंगड राहणार नाही, आहे की नाही?
येणार नाही. हो.
एवढा लोड माल असताना आता कलिंगड बघायला गेलं तर वेलीला 2
वेलीला 2 मॅक्झिमम गरज असते, पण इथं आपल्या इकडं सेटिंग पहिला व्यवस्थित झाल्यामुळं.
हां
आणि अजून एक सांगायचं म्हणजे बऱ्यापैकी या दिवसामधल्या बागा सेटिंगला पिडतात आणि आपण थंडीचे दिवस असल्यामुळं बुरीचा आणखीन करप्याचा जास्त प्रादुर्भाव असतो, व्हायला पाहिजे होता, परंतु या प्लॉटवरती तसं कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव झाला नाही, करपाही नाही आणखीन बुरीही नाही, त्याच्यामुळं सेटिंग व्यवस्थित झालं.
हां प्रादुर्भाव असा व्हायला पाहिजे होता. हां हां झालं.
आणखीन आता आपण पाहिलं तरी एवढं लोड असून देखील शेवटी अजून पण काही अजून कळ्या अवस्थेमध्ये आहेत.
हां हो, हे जे एवढा माल पाठीमागे लोड आहे,
एवढा माल असून देखील इथं आहे, इथं आहे फुलकळी अजून पण कळी आलेल्या, सेंडा अजूनही चालू आहे, 50 दिवस झाला असला तरी देखील.
सेटिंग आहे, फुलकळी येते, हे कसं काय सर? तर हे बघतोय सर, हो इथं हे सेटिंग झालेलं आहे, फुलकळी चालू आहे, इथे खाली पण सेटिंग झालं आहे, इथं जाऊ इथं सेटिंग झालं आहे, इथं मोठं आहे, हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे.
हां झाले. आणखीन इथं आणखीन हे एकदम हार्वेस्टिंगला आलेलं आहे.
जे हे बघा इथं जर बघायला असं बंचेस आहेत सगळीकडे, आहे की नाही?
हां, बंचेसमध्ये आलेले इथं एका एका ह्याला.
बघा इथं हे जर बघायला असं पाय ठेवताना सुद्धा विचार करून ठेवावा लागतोय
हो,
ना. हे किती अंतर आहे?
काय?
हे एक स्क्वेअर फूट आहे का? तुम्ही बसले 2 स्क्वेअर फूट आहे का?
एक स्क्वेअर, हां, 2
हा, दोन दोन
जरा
स्क्वेअर फूट.
स्क्वेअर.
फळं मोजा बरं त्यातली.
1, 2, 3, 4, 5.
5, म्हणजे एवढ्या एवढ्यातच 5-5 आहेत 2 स्क्वेअर फूटमध्ये.
हां, 2 स्क्वेअर फुटामध्ये.
आणि सर तुम्ही कलिंगडाचे किती प्लॉट फिरून बघितले आतापर्यंत?
मी 20 एक प्लॉट फिरून बघितले असतील.
बघितले. बर
माझ्यासोबतच काही आमच्या गावामध्ये देखील काही प्लॉटचे लागण झालेले आहे की जेणेकरून एकाच दिवशी रोपंही तेच आणखीन एकाच दिवशी आमचे सगळ्यांचे रोपं आलेले आहेत.
बर बर.
पण त्यांची आता अजून जस्ट वरची साईज त्यांची 3 किलो आहे आणि खालची साईज त्यांची अजून पण 1-1.5 किलोच्या अवरेजनं आहे.
हां, वेलांची परिस्थिती काय?
वेल त्यांचा एवढा पसरलेला नाही आहे.
हां,
आता आम्हाला औषध मारायचं म्हटलं की वेल तुडवावंच लागतो, कारण वेल तुडवल्याशिवाय आम्हाला औषध मारता येत नाही.
जाताच येत नाही आत. हां
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे केमिकलचा जर प्लॉट असला की त्यांना 2 दिवस किंवा 3 दिवसानंतर औषध मारायला लागते.
हां हां,
आम्ही 8-10 दिवस काय टेन्शन असते, त्यामुळे वेलीचा पण आम्हाला काही एवढा हे वाटत नाही.
म्हणजे आत यायलाच लागत नाही, औषधच मारायला लागतं, आत कशाला यायला?
हां, औषध मारायला लागत, त्यामुळे जास्त येत नाही.
बर.
ज्या वेळेला एखादा स्प्रे द्यावा लागतोय त्यावेळेला देखील वेल तुडवावंच लागतात.
हां. बर.
पाय ठेवताना पाय ठेवायला जागाच नसते.
आहे की नाही? म्हणजे पाय कुठं असं विचार करून सुद्धा ठेवू शकत नाही आपण, एवढं स्पेस नाहीच,
ठेवू शकत विचार करताच येत नाही, कारण एखाद्या फळावरती देखील पाय जातो, कारण वेलीमध्ये पण फळं इतकी असतात की ती फळं वेलीमधली पण दिसत नाही आहेत, दडलेले आहेत.
दडलेले आहेत. आता इथं बघतोय सर, वर्ण बघितलं तर एक फळ दिसत नाही, कारण मायानाने एवढ्यात आता मला 5 फळं मोजून दाखवली आहेत.
हां, होय,
तर का नक्की फळ काय झाकून ठेवलेत कुठं,
आहेत बघा घेतलं. डेट आहेत का?
जरा विचार करायला लागतो का, जरा उभारलं तर दिसतंय.
एक काम कर, डेट आहेत का नाही बघा, नाही तर आणि गोळा केली म्हणतील.
ओके. आणि साईज सगळ्याची बघा ही, का अगदी एकसारखी साईज झालेली आहे सगळी. सर आपल्या प्लॉटमध्ये जर बघायला पूर्ण जत तालुका दुष्काळ पट्टा, ह्या वर्षी पाऊस मोठा झाला, परंतु ह्या रानात जी अंगची ताकद असायला पाहिजे ती अंगची ताकद काहीच नाही, कारण की माळ रान आहे हे सगळं, आहे की नाही?
दुष्काळ पट्टा आहे. नव्हती, काहीच नव्हतं, मारा नाही.
तरी सुद्धा ह्या आपल्या पडीक जमिनीमध्ये किंवा एवढ्या माळ रानावर एवढं नंदनवन कसं काय फुललं सर,
SCT वैदिकची जादू सर.
आहे की नाही?
हां,
किती वर्ष झालं सर आपण SCT वैदिकचा वापर करताय?
मी SCT वैदिकचा तसा 3 वर्षापासून वापर करतोय, परंतु शॉप गेली 1.5 वर्ष 2 वर्ष झाली मी माझं स्वतःचं शॉप आहे.
हां. सुरुवात कशी केली सर?
सुरुवात माळी यांचं शॉप होतं माडगावमध्ये.
माडग्यामध्ये होतं. हो.
हां, आणि माझे क्लासेस पण माडगावमध्ये असल्यामुळे दररोज आम्ही चांगले मित्र आहे.
म्हणजे तुम्ही शिक्षक आहे?
हां, शिक्षक आहे.
हां
मग माळी आमचे चांगले मित्र असल्यामुळे त्यांनी सारखं आवर्जून सांगायचे की SCT वैदिक चांगला आहे, वापर करा, वापर करा.
हां
मला कधी विश्वास बसायचा नाही, तरी एक दिवस म्हटले की निदान सॉईल चार्जर तरी नेऊन वापर करा म्हणून मला एक सुरुवात करा म्हणून एक त्यांनी 5 लिटरचं कॅन दिलं होतं.
हां. सुरुवात तर करा. हां हां
आणि ते 5 लिटरचं कॅन मी एकदा ज्या वेळेला वापरलं की त्याचा लगेच रिझल्ट जाणून आला.
हां. कोणत्या पिकाला वापरलं?
डाळिंबसाठी वापरलं होतं सर ते.
बरं. हां.
मग त्या डाळिंबला वापरल्याच्या नंतर त्या डाळिंबीला लगेच काय आली ती वरच्या बाजूला ग्रीनरी आली ती.
बरं.
मग तेव्हापासून विश्वास पटला आणि त्याच्यानंतर मी प्रत्येक पिकाला कृषी
हां. वापरायला चालू केलं. टोटल क्षेत्र किती सर आपल्या इथं?
माझं इथं क्षेत्र आहे 10 एकर, पण पूर्ण माळरान असल्यामुळं फक्त आत्ता प्लॉट नांगरून मी 3 एकराचे प्लॉट तयार केलेले
हां. 3 एकरच प्लॉट आता हाताखाली आलेले आहेत, ठीक नाही?
हाताखाली.
त्यामध्ये कोणती कोणती पिकं आहेत सर आता?
आता कलिंगड आहे आणि पेरू लागण आता नवीनच लागण केलेली आहे आणि सीताफळाची लागण सुरुवात केली.
हां. आता डेव्हलपमेंट आता सुरुवात केली आहे, की नाही? तुम्हाला शॉप घ्यावं असं का वाटलं सर? माहिती केंद्र चालू करावं असं का वाटलं?
शॉप कारण ज्या वेळेला मला स्वतः रिझल्ट आला वापरताना, रिझल्ट आल्याच्या नंतर म्हटलं की बाबा हे आपल्याला अनेक शेतकरी जे ह्याच्यापासून म्हणजे रासायनिक वापरून शेतकऱ्यांच्या शेतीमधलं नुकसान व्हायला लागलं आहे आणि त्याचबरोबर आपण आता कॅन्सरचं प्रमाण इतकं वाढलं आहे, आणखीन बातम्या ऐकतोय की आरोग्यावरती देखील उपभोक्त्याचा परिणाम व्हायला आहे आणि हा परिणामापासून आपण त्या उपभोक्त्याला पण वाचवू शकतोय.
हां. हं. हां. हं. हं. बरोबर आहे. हं.
आणखीन एका जे गरीब शेतकरी आहेत त्या गरीब शेतकऱ्यांना आपण हे वापरायला चालना देऊन त्यांचं देखील आर्थिक स्तर सुधारण्यास मदत होईल, आणखीन एक सामाजिक कार्य पण या माध्यमातून होईल, आणखीन आपलाही थोडासा विकास होईल, या हा हेतू समोर ठेवून मी हे माहिती केंद्र चालू केलं.
हं. चालू केले.
सर तुम्ही कलिंगडाची ह्याच्या अगोदर कधी प्लॉट बघितले होते का हो?
नाही सर.
कधीच बघितले नाहीत? हे प्लॉट बघून काय वाटते?
नाही, बघितलंय पण.
मार्केटला तुम्ही कलिंगड घेऊन खातो का नाही आपण, आहे की नाही?
हो, खातो की सर. हो.
आता माळ्यानं जे कलिंगड मगाशी चिरलं ते चिरताना सहजासहजी चिरत होतं का होती?
हो सर. नाही ना सर, नाही.
हां, काय त्यांना कशी ताकद लावायला लागत होती, आहे की नाही?
हो, ताकद हो.
का बरं तुम्हाला काय वेगळं पण काय जाणवलं का यात?
वेगळं पण म्हणजे एवढं साईजचं कलिंगड मी ही पहिल्यांदाच बघायला लागलोय सर. कमी वेळेत ही एवढं मोठं साईज मी ही पहिल्यांदा बघायला लागलोय सर.
काय म्हणता, आहे की नाही?
हो सर.
वेगळं पण जाणवते.
हो, जाणवलं की सर.
बरं, अजून यांना सर म्हणतात की अजून 12 दिवस अवकाश आहे, हे वाढणार आहे.
हो, बरोबर आहे. आणि साईज वाढणार ना सर. हो सर.
याचा कलर बघायला सर तुम्ही किती वेळ झाला ते हातात कलिंगड घेऊन घेतलाय?
एक 10 मिनटं झालं सर.
चालू आहे नाही?
हो.
ज्यावेळेला आपण मार्केटमधून सर कलिंगड घेतो, चिरल्यानंतर त्यातनं काय बाहेर पडते माहिती आहे का?
हो सर.
पाणी.
पाणी बाहेर पडते.
पाणी पाणी.
आता तुम्ही साहेब एवढ्या उन्हात आहे, आहे की नाही?
हो सर.
त्यातनं पाणी बाहेर पडते का हो?
नाही सर.
का बरं? त्यात काय सगळा संपूर्ण गर आहे, गर,
गर गर
गर.
आहे की नाही? आता त्यात जर बघायला गेलो अगदी कापूस पिंजल्यागत आहे त्याचं गर बघा कसं आहे गर.
हो सर.
एकदम हे काळजी.
आणि हे बिया सुद्धा अजून काळ्या झालेल्या नाहीत, ह्याच्यावरून कळते की अजून हे हार्वेस्टिंगला अवकाश आहे, 15 दिवस तरी घेते.
अजून 10-15 दिवस आहे, अजून 15 दिवस आहे. अजून साईज वाढणार आहे, वजन वाढणार आहे, कलर वाढणार आहे.
हां, आता खरी सुरुवात झाली.
इथून पुढं सुरुवात झाली त्याच्यात वजन. हां, सुरुवात आता ह्याच्यात
शुगर वाढायची प्रोसेस ही 50 दिवस ते 65 दिवस, ह्या 15 दिवसात ह्याची शुगर वाढते.
हो हो.
तरी कलिंगड खाऊन दाखवा बरं.
आवाज येतोय कर करून.
ऊस खात आहे का? ऊस खाले?
कलिंगड.
हां,
कलिंगड खातो सर.
टेस्ट कशी आहे? क्रंची, गोड आहे.
गोड आहे सर.
आणि एकदा खा बरं, मला कुरुक दिवशी इथं आवाज आला सर. तिथं घास निघत नाही सर, पूर्ण घर निघतोय त्याचा, लांबडं निघतंय ना.
गर गर. हो सर.
तुम्ही खाऊन दाखवा बरं जरा सर, टेस्ट कशी आहे?
गोड आहे.
काय वेगळं पण काय जाणवते?
बाजारात जे मिळते ते असं खाल्ल्यानंतर जरा विरघळल्यासारखं वाटत असते.
पानसट लागते, हां,
हां, पण हे असं गर असल्यामुळं जरा
टेस्टी लागते. तसं अजून हार्वेस्टिंगला आलेलं नाही,
नाही.
नाही नाही.
12 दिवस अगोदर आपण व्हिडिओ करतोय या, आहे की नाही?
हार्वेस्टिंग आल्यानंतर हे पूर्ण हे झालेलं असतं, हे बॉर्डर सगळं भरून निघते हे.
पूर्ण जे व्हाईट आहे भरून निघते, आहे की नाही? तुम्ही तुमचं काय व्यवसाय काय सर?
मी पत्रकार आहे
पत्रकार आहे. बरं, कुठं?
आणि बागा सगळं फिरत असतो आम्ही.
बर,
पुष्कळ बागा बघितलेल्या आहेत, पण तसं हे माळरानावर हे असं फुललेलं बाग आम्ही पहिल्यांदा बघायला लागलो.
पहिल्यांदाच बघितलं तुम्ही.
हो,
आता पण किती प्लॉट बघितले असतील?
मी आतापर्यंत एक 30-40 प्लॉट तर बघितले असतील.
बघितले असतील. ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला वेगळं पण काय जाणवते?
वेगळं पण म्हणजे कमी क्षेत्रामध्ये भरपूर उत्पन्न घेणारा प्लॉट जर आम्हाला दिसलं.
हां,
आणि याचा आकार जर बघितला तर कसं आहे, रासायनिक खतं वापरून फळं फुगवणे म्हणा किंवा हे असं सगळं प्रकार चालू असतो, पण पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीनं हे व्यवस्थित झालेला आहे आणि फळांचा आकार पण चांगला आहे, फळ मोठं आहे, वजनानं पण चांगलं आहे आणि आत चिरल्यानंतर पाण्याचं प्रमाण नाही आहे, गर आहे, हा फरक आहे.
कलिंगड. हम्म. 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 गर आहे. आता 10 मिनिटं झालं सर, तुम्ही हातात 2 फोडे घेतले आहे की नाही?
माझा हात अक्षरशः दुखा लागला आहे.
माझ्यामध्ये दिलेत त्या कसं काय?
वजनाला पण चांगले आहेत, वजनाला पण चांगले आहेत, कारण हात अक्षरशः दुखायला लागला म्हणताना मी अल्टर करायला लागला.
हां, अल्टर अल्टर सारखं असं बदलाबदली करायला लागले. हां हां.
हो, चांगला आहे तरी ऑर्गॅनिक पद्धत
वेगळं. आता तुम्ही कुठल्या याचं पत्रकार आहे सर?
करायला पाहिजे असा माझं लोकमत.
लोकमतचे पत्रकार आहे की नाही?
हो.
तर ह्या असे बरेच सर पेपरला बातम्या येतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही, रासायनिक शिवाय म्हणजे बरेच जणांचं मत रासायनिकवर प्रेम जास्त आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आहे सर?
नाही, आत्ताच्या घडीला जर बघितलं तर रासायनिक खतांचा वापर करून चालणार नाहीत, कारण एवढं कॅन्सर म्हणा किंवा इतर आजाराने लोकांचं आयुष्यमान ऑलरेडी कमी झालेलं आहे.
हम्म.
आपल्याला ऑर्गॅनिक शेतीकडे वळल्याशिवाय पर्यायच राहिलेला नाही आणि हा चांगला उत्तम प्रयोग आहे.
हम्म. पर्याय वैद्य हा एक उत्तम पर्याय आहे.
हां, आणि शेतकऱ्यांनी हे अवश्य अवलंबलं पाहिजे आणि ह्याच्यावर अशा दुष्काळी भागामध्ये अशा पद्धतीने शेती करून उलट तर शेतकऱ्यांचंही आर्थिक प्रगती होऊ शकते, शेतीत सुधार होऊ.
हं. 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 हे नंदनवन आहे सर, एवढ्या माळाला म्हणजे बघायला हा नंदनवन आहे.
हां, 30 आता हे जर 30 गुंठ्यामध्ये जर अशा पद्धतीने झालं असेल आणि आपल्यामध्ये तर दुष्काळी भाग आहे, पाण्याची कमतरता तर आहेच आपल्याला, पाऊस झाला तरच पाणी, अशी परिस्थिती आहे.
हं. हं.
मग अशा स्थितीमध्ये असं शेतकरी जर असं उत्पन्न घेऊन जर आर्थिक सुबत्ता जर त्याची वाढत असेल तर चांगली गोष्ट आहे,
आहे की नाही? आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक घरा शेतकऱ्याच्या रानात जर असं उत्पादन यायला लागलं तर काय होईल हो सर? गरिबी राहील का?
चांगले आहे. त्यांची गरिबी राहणारच नाही.
गरिबी राहील का?
आमच्यामध्ये जे प्रमाण आहे की रोजंदारीला जाणं, मालक आहे तिथं 10-15 एकरची शेती असणारे मालक आहेत, पण रोजंदारी करायला दुसऱ्यांच्यात जावं लागते 250, 300, 400 रुपयाच्या पगारावर.
हं. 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 बरोबर,
तर त्यांची शेती अशा पद्धतीने पिकायला आलं तर त्यांच्या शेतामध्ये कामगार मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण.
अगदी बरोबर सर. म्हणजे आता सर आपण जे क्षेत्र आपण जे बघतोय 30 गुंठ क्षेत्र, ह्यात किती रोपं बसले म्हणला?
4000.
4000. एका वेलीला किती आहेत फळांची संख्या?
तीन फळ, तीन आहेत कमीत कमी.
सरासरी कमीत कमी 3 आहेत, आहे की नाही? एका फळाचं वजन आपण कमीत कमी 5 किलो धरू, किती असेल अंदाज, तुमचं मत काय?
हां, नाही, ॲव्हरेजली जर धरलं तर तिन्ही फळांचं मिळून 4 किलोच्या एक फळाचं वजन 4 किलो येतं, 4 किलो येतं.
हां, सरासरी 4 किलो धरू आपण. म्हणजे एका वेलाला किती किलो माल निघाला सर?
12 किलो माल निघाला, 12 किलो.
किती? 12 किलो.
हां, 12 चौक 48, 12 गुणले 4000, 8,
12 गुणुले 4000 करा सर, किती?
12 चौक 48 म्हणजे 5 टन,
5 टन,
48 टन.
48,
48 टन मारलं जाते.
किती? आणि एकदा कॅल्क्युलेशन करू सर.
48 टन बरोबर आहे.
एका रोपाला 3 कलिंगड, सरासरी कलिंगड आपण सर 4 किलोचं धरतोय.
3 किलो.
हां,
हायेस्ट आपल्या 7 किलो पण निघणार आहे, 6 किलो पण निघणार आहे.
हो,
बरोबर आहे की नाही?
होय,
कॅल्क्युलेशन करा सर अनेकदा.
हे हार्वेस्टिंगपर्यंत 5 ते 7 किलोपर्यंत फळ असणार आहे.
48 बरोबर आहे.
48 टन किती गुंठ्यात सर?
30 गुंठ्यामध्ये.
30 गुंठ्यामध्ये एवढं उत्पादन निघायला सर. तुम्ही पेपरला तर कधी ऐकलं होतं का? तुम्ही पत्रकार आहे.
नाही नाही नाही.
हां, आता आपल्या सोनार गावामध्ये सर मागच्या वर्षी
माडगामध्ये
माडग्यामध्येच ना, हां, कोण सिद्धेश्वर माळी सर,
माडग्यामध्ये सिद्धेश्वर माळे.
सिद्धेश्वर माळे सर 20 गुंठे,
त्यांनी पण एक विक्रम किती गुंठ्यात?
हो, 20 मिनिटात.
20 गुंठ्यामध्ये
आता हा जर बघायला गेलो त्याचा विक्रम सुद्धा मोडेल असा अंदाज आहे
मोडेल असं.
आणि ह्या
सर. बघायला गेलो तर म्हणजे प्रत्येक शेतकरी काय करतोय, विक्रमावर विक्रम होते. आता महादेव मुचंडे सरांना आपण कलिंगडाचा डाळिंबाचा व्हिडिओ केला, त्यांचं पण उत्पादन बघायला तर वर्षानुवर्षे वाढायला लागले.
होय.
तर ह्याचा चमत्कार काय वाटतोय सर तुम्हाला?
हा फक्त चमत्कार SCT वैदिकचा आहे.
हां
आणि SCT वैदिकचा आणि कसं होतं, केमिकलचे वापरलेले देखील आता जे प्लॉट आहेत ह्याचे कलिंगडचे, त्या प्लॉटमध्ये बघितले की माझ्यासोबत लावलेले आणि त्याचं सेटिंग तर कमी आहेच, आणि त्यासोबत त्यांच्या वेली आता पूर्ण पडायला लागल्या, त्या डाऊन पडायला, म्हणजे ते पूर्ण काय व्हायला लागतं की झाडच असं सुकायला लागतं एकदम.
हां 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 डाऊन पडायला लागले, बरं, सुकायला लागले, बरोबर. म्हणजे डम्पिंग त्याचं ॲव्हरेज वाढेल का हो सर?
हां, त्यांचा ॲव्हरेज वाढणार नाही. आणि दुसरी गोष्ट काय होणार आहे, जर समजा ग्रीनरी नसेल तर आलेला व्यापारी हा माल ऑलरेडी रेट, हां, उघडा पडलेला माल घेतच नाही, तो रेट टाकू पाडून मागतो.
बरं, हां हां उघडा पडलेला माल घेतच नाही, हां,
आणि बऱ्यापैकी कसं झालं आहे, ग्रीनरी जास्त असल्यामुळे आपल्याला ह्याच्यात एक पण फळ दिसत नाही.
फळ दिसत नाही,
जर ह्याच्यातून फळ दिसत नाही, कारण ते प्रत्येक फळ हे कसं येत आहे आपल्या पाल्याच्या आतून सावलीखाली, हां, त्याच्यामुळे त्याची चकाकी आणि शायनिंग ह्या फळाची पूर्णपणे आहे असंच राहिलेलं आहे.
नॅचरली झाकून गेलेला आहे सावलीखाली. हां
त्यामुळे मार्केटला आलेला व्यापारी हा सोडतच नाही आहे.
हां
आणि दुसरी गोष्ट, ह्याची जी हा साल आहे ते हार्ड असल्यामुळं खूप दिवस हा आतल्या बाजूला जो फळ आहे ते फळ सुकत नाही आहे.
हां हां सुकत नाही,
म्हणजे त्याचा जो हे आहे तो तसं, हां किपिंग क्वालिटी चांगल्या पद्धतीने राहते, त्याच्यामुळं व्यापारी लवकरात लवकर हा माल उचलतो.
किपिंग क्वालिटी गर आहे आहे असा राहणार आहे, उचलतील. तर आपल्या रामसरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर रामसरांना तुम्ही काय संदेश द्याल?
राम सर खरं तर शेतकऱ्यांचे दैवत म्हणायला काय अडचण नाही आहे, कारण राम सरांच्या माध्यमातून एक प्रकारची ज्या पद्धतीनं आपली रासायनिक हरितक्रांती झाली त्या पद्धतीने ही एक प्रकारची राम सरांनी आता ही नैसर्गिक हरितक्रांतीच म्हणावी लागेल सर.
हां हां एक तर मायांना तुम्ही हे खाली का ठेवलं?
हे वजन हात दुखायला म्हणताना ठेवलं. तुम्ही काय इकडे फिरवे ना, मग आमचा हात दुखायला म्हणताना आम्ही खाली ठेवलं.
हां, खाली ठेवलं. तुम्ही ह्या कॅमेऱ्यामध्ये दिसताय, परंतु तुम्ही ते हात
नाही, ते दुखायला म्हणताना आम्ही खाली ठेवलं. वजन भरपूर.
खाली ठेवलं आहे की नाही? आता प्रत्येकांना सगळ्यांना मी वर धरायला सांगितलं होतं, कारण प्रत्येक कोण वर धरायला तयारच नाही,
हे आता खाली ऑटोमॅटिक यायला लागलं
कसं पकडणार?
आपोआपच खाली यायला लागली ती.
खाली.
का बरं एवढा वजा आहे त्यात? आता मायांना बघा, हे सगळं गुडघ्याचा आधार घ्यायला लागला सगळ्यांचा, आहे की नाही?
घेतलं.
म्हणजे काय आलं त्यात आहे गर, म्हणजे जसं ते उत्पादन वाढायला लागले तसं तसं माणसाचा सोबतता वाढणार आहे, म्हणजे एवढं वेटेड आहे ती सगळं.
तेच आर्थिक ही वाढणार.
ओके ओके सर. तर ताकद.
ತಾಕತ್ ಲಾವಾಯ್.
ನೀರು ಸಿಡಿಲತ್ತ ಹೊರಗೆ.
ಇನ್ನ ಲಾಲ್ ಆಗಿಲ್ಲ, ಪಕ್ಕ ಲಾಲ್ ಆಗಿಲ್ಲ.
कसा आवाज येतोय हो?
कर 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 आवाज आला.
ಕರ್ ಕರ್ ಆವಾಜ್.
ते तोडल्या का तोडलं लागेल त्याला.
ಬಾಸ್ ಬಾಸ್ ಬಾಸ್, ಸಾಕು ಬಿಡ್ರಿ.
सावकार कसं उगाच सांगते. मी ट्रेनिंग करून आलो.
आता ह्याचं बी बघायला गेलं तर बी अजून हे झालं नाही, पूर्ण काळे झालेले नाहीत.
अजून वेळ आहे.
पूर्ण दिवस झाला नाही अजून.
तर स्वतः तुम्ही मार्गदर्शक म्हणून इथं काम करताय. आपल्याकडे आता शेतकरी पण भरपूर संख्येनं जॉईन झालेले आहेत आणि ते सगळे सक्सेस होत आहेत.
जॉईन झाले, सक्सेस होतो आणि दिग्गज शेतकरी आहेत.
महादेव मुचंडीसारखे दिग्गज शेतकरी आहेत ज्यांनी विक्रम मोडलेला आहे डाळिंबामधला, हे की नाही?
मोडले.
तर तुमचं नाव आणि पत्ता पुन्हा सांगा सर.
माझं नाव विष्णू बजरंग चव्हाण, मुक्काम पोस्ट सोनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा फोन नंबर आहे 9545490098.
ठीक आहे सर. तर